नमस्कार, आज आपण एक अत्यंत भयंकर अशी घटना बघणार आहोत. म्हणजे जळगाव आणि buldhana या जिल्ह्यांमध्ये घडलेली ही घटना आहे. याच्यामध्ये एका पतीनं आपल्या 9-10 महिन्याच्या मुलीला आणि आपल्या पत्नीला गळा चिरून ठार मारलं होतं आणि त्याच्यानंतर त्यानं स्वतःही स्वतःचं जीवन संपवलेलं होतं. तर ही अत्यंत भयंकर आणि थरारक अशी घटना घडलेली आहे, त्याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्हा आहे, त्या ठिकाणचं जामनेर तालुका आहे आणि या ठिकाणचं देऊळगाव गुजरी नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये पोलीस पाटील आहेत राजेंद्र इंगळे. तर यांची सुकन्या आहे, यांची मुलगी आहे, त्यांचं नाव आहे प्रतिभा. तर या प्रतिभा यांचं लग्न buldhana जिल्ह्यामधील मलकापूर तालुक्यातील दुधलगाव हा जो भाग आहे त्या परिसरामधील विशाल मधुकर धनके नावाच्या एका तरुणाबरोबर ती व्यक्तीबरोबर ती झालेलं होतं. आता विशाल आणि प्रतिभा यांचा संसार सुरू झालेला होता. त्यानंतर त्यांना प्रिया नावाची 2 वर्षाची मुलगी झाली. त्यानंतर दिव्या हिचं वय साधारण 9-10 महिन्याचं होतं. अशा पद्धतीनं 2 मुली झाल्या होत्या. आता लग्नाच्या सुरुवातीला यांचा संसार सुखानं चाललेला होता, आनंदाने चाललेला होता, पण नंतर मात्र या पती पत्नीमध्ये वादाला सुरुवात झाली होती. आता हा जो वाद आहे तो वाद वाढत चाललेला होता. त्यानंतर मग या दोघांनी म्हणजे ती पत्नी जी आहे त्या पत्नीनं वेगळं राहण्याचा निर्णय घेतलेला होता आणि पाठीमागच्या 2-3 महिन्यापासून ती पत्नी आपल्या माहेरी देऊळगाव गुजरी या ठिकाणी गेलेली होती आणि त्या ठिकाणी ती राहत होती. आता यांच्या भांडणामध्ये त्यांच्या ज्या लहान मुली होत्या त्या लहान मुलींचं मात्र हाल व्हायला लागलेलं होतं, कारण एका बाजूला आई आहे, दुसऱ्या बाजूला वडील आहेत. पण माहेरची जी मंडळी आहेत तर त्या मंडळींनी या दोघांच्यामध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. आपल्या मुलीला समजावलेलं होतं, आपल्या जावयाला समजावण्याचा प्रयत्न केलेला होता, पण त्याचा काही उपयोग झालेला नव्हता. आणि या पती पत्नीमधले वाद किंवा भांडणं जी आहेत ती वाढत चाललेली होती. आणि याच्यामध्येच काही दिवसापूर्वी त्या पतीनं सासरी जाऊन त्याची 2 वर्षाची जी मुलगी आहे त्या मुलीला परत आपल्या घरी आणलेलं होतं. तर अशा पद्धतीनं या सगळ्या घटनेची पार्श्वभूमी आहे. तारीख होती 12 एप्रिल 2024, वार होता शुक्रवार. आता या दिवशी सकाळी पती जो आहे तो पती आपल्या सासूरवाडीला टू व्हीलरवरती गेलेला होता. आता दुपारची वेळ झाली, त्यानंतर सासू सासरे किंवा इतर जी मंडळी आहेत ती कामानिमित्त बाहेर गेलेले होते. आता यावेळेस घरामध्ये पती पत्नी आणि त्यांची एक 9-10 महिन्याची मुलगी होती आणि त्याचवेळी प्रतिभा यांचे आजोबा शंकर इंगळे हे सुद्धा घराच्या बाहेर बसलेले होते. आता विशाल घरामध्ये गेला होता, त्यामुळे आता पती पत्नीमध्ये काय बोलणं होते वगैरे आणि त्याच्यामुळे बाहेर बसलेले आजोबा जे आहेत ते काय आत गेलेले नव्हते, ते बाहेरच बसून राहिले होते. आणि यावेळेस पुन्हा आतमध्ये घरामध्ये पती आणि पत्नी यांच्यामध्ये वाद झाला, पुन्हा भांडणं झाली आणि त्या पतीला मग या भांडणामध्ये इतकं त्या हा वाद किंवा ही भांडणं इतक्या टोकाला गेली, त्या पतीला इतका राग आला, त्यानं आपली पत्नी आणि आपली चिमुकली मुलगी या दोघींचाही गळा चिरला आणि त्यांची हत्या केली होती. आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या दरवाजानं हा त्या ठिकाणावरून निघून गेला होता.
त्याच्यानंतर रात्री उशिरा हा त्याच्या घरी आला, गावी आला आणि त्याच्यानंतर जांभूळ धाबा या भागामध्ये ह्याचं स्वतःचं शेत आहे, त्या शेतामध्ये गेला आणि त्या विहिरीच्या जवळ गेला, स्वतःच्या पायाला दगड बांधला आणि विहिरीमध्ये उडी मारली. अशा पद्धतीनं त्यानं त्या विहिरीमध्ये स्वतःचा जीव दिला होता. म्हणजे यानं 2 खून केले आणि स्वतःचंही जीवन संपवलेलं होतं. आता तिकडं ही हत्या झाली, 2 हत्या झाल्या, त्यानंतर 2 तासानंतर म्हणजे घरातून कुणी बाहेर आलेलं नाही आणि त्याच्यामुळे मग बाहेर बसलेले आजोबा जे आहेत, म्हणजे काही माध्यमातून जी माहिती समोर आली ती मी तुम्हाला सांगतोय, तर आजोबा जे आहेत ते घरात गेले, त्यावेळेस त्यांना हा सगळा प्रकार लक्षात आला. त्यानंतर मग आरडाओरडा झाला, गोंधळ झाला आणि सगळ्यांना ही गोष्ट समजली, हे प्रकरण उघड झालं. आता या हत्येच्या प्रकरणी खानदेशातील फतेपूर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि मलकापूर ग्रामीण पोलिसांनी आत्महत्या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद म्हणजे अशा पद्धतीची नोंद केलेली आहे. तर अशा प्रकारे एक परिवार त्या पतीनं संपवलेला होता. आता या घटनेचा अजूनही तपास चालला आहे, कदाचित काही नवीन माहिती, काही वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला या घटनेबद्दलची काही अधिक माहिती असेल, वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? पती पत्नीमधला वाद आणि त्याच्यामधून होणारा हिंसाचार. आता अशा पद्धतीच्या गोष्टी, अशा पद्धतीच्या घटना ह्या आपण रोज कुठे ना कुठेतरी घडताना ऐकतो आहोत, वाचतो आहोत, पाहतो आहोत. आणि यावेळेस मग काय केलं पाहिजे? तर आता कसं होतं की शेवटी संसार आपला आहे, घर आपलं आहे, मुलं आपली आहेत, सगळं जीवन आपलं आहे, भविष्य, आयुष्य, करिअर सगळं आपलं आहे. याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि जर समजा काही कारणाने एखाद्या गोष्ट पटत नसेल तर त्या गोष्टीवरती ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आणि जर समजा सगळं केलं, लोकांचं मार्गदर्शन घेतलं किंवा काउन्सिलिंग केलं, सगळं केलं, तरीसुद्धा जर पटत नसेल तर मात्र कायदेशीर पद्धतीनं वेगळं होणं, दोघांच्या सहमतीनं वेगळं होणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण भांडण करणं, वाद घालणं, हिंसाचार करणं याच्यातनं काय साध्य होतं? याच्यामुळे संसारच्या संसार उद्ध्वस्त होतात आणि ही अत्यंत भयंकर आणि दुःखद अशा पद्धतीची घटना आहे. त्याचबरोबर ते बऱ्याच वेळा काय होतं की नवरा आणि बायको यांच्यामधलं भांडण कमी असतं, पण त्यांच्यामध्ये बाकीची लोकं काड्या करण्याचं काम करतायत, भांडण लावण्याचं काम करतायत आणि कोणाचं तरी कान हलके असतात, एखाद्या वेळेस पतीचं किंवा पत्नीचे कोणाचे तरी कान हलके असतात आणि ते ऐकतात आणि तेच मनामध्ये ठेवतात आणि त्या पद्धतीनं मग ते त्याच्यामध्ये मग त्या पती पत्नीमध्ये वाद वगैरे होतं. त्याच्यामुळे आपले कान हलके ठेवू नका. कोणी काही जरी सांगितलं तरीही आपल्या घराचा, आपल्या संसाराचा विचार केला पाहिजे. त्याचबरोबर ती जी मुलं आहेत त्या मुलांचा विचार, त्यांच्या करिअरचा विचार, त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या भविष्याचा जर विचार केला तर मला वाटतं की अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.